Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. प्रिपोजिशन्सचा अभ्यास आपल्याला सगळ्याच परीक्षांसाठी करायचा आहे. एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यूनी तुम्हाला स्पर्धा परीक्षांमध्ये कसे प्रश्न विचारलेले असतात आणि तिथे आपल्याला कशा पद्धतीने वाक्यरचना करणे अपेक्षित आहे याबद्दल या सगळ्या लेक्चर्समध्ये आपण डिस्कशन करणार आहे. आजच्या लेक्चरला सुरुवात करूया. आता आपण प्रिपोजिशन्सचे रूल्स बघायला चालू करणार आहे. पहिला रूल आहे तो म्हणजे युजली आपण प्रिपोजिशन्स एखाद्या नाऊनच्या किंवा जो आपण ऑब्जेक्ट सांगत आहोत त्या ऑब्जेक्टच्या आधी वापरलेला असतात आणि म्हणूनच आपण त्यांना preposition म्हणतो, कारण ते आधी वापरलेले आहेत. पण preposition जे आहेत ते आपल्याला इतके टेक्निकली वापरायचे नाही आहेत. त्यांचा वापर आपण ऑब्जेक्टच्या नंतर सुद्धा करू शकतो आणि त्यासाठी वेगवेगळ्या कंडिशन्स असतात. पहिली कंडिशन आहे ती म्हणजे when the object in the interrogative pronoun is understood. म्हणजे जो ऑब्जेक्ट असणार आहे तो आपल्याला क्लिअरली कळलेला असेल तर त्या ठिकाणी आपण हे जे preposition आहे ते वाक्याच्या शेवटी सुद्धा वापरू शकतो. To whom are you talking याच्याऐवजी whom are you talking to या पद्धतीने सुद्धा वाक्यरचना असू शकते. आणखीन एक एक्झाम्पल बघा, for what are you looking. आता टू लुक फॉर हे ॲक्च्युली एक फ्रेझल वर्ब असतं. या पद्धतीने जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरीही ते चालेल. फ्रेझल Verbs काय असतात याबद्दल आपण ऑलरेडी आपल्या आधीच्या लेक्चर्समध्ये बऱ्याच वेळा डिस्कशन केलेलं आहे. आता फक्त लक्षात ठेवा की हे preposition वाक्याच्या सुरुवातीला न वापरता आपण लुक या व्हर्ब सोबतच वापरत आहोत आणि ते जर वाक्याच्या शेवटी येत असेल तरीही ते योग्य असणार आहे. For what are you looking याऐवजी आपण what are you looking for, काय शोधत आहेस, कशाचा सर्च चालू आहे हे विचारण्यासाठी आपण लुक फॉर हे फ्रेझल वर्ब वापरलेलं असतं. ओके, ज्या विद्यार्थ्यांना फ्रेझल वर्ब म्हणजे काय अजिबातच माहिती नाही त्यांच्यासाठी थोडक्यात सांगूयात आपण. एखाद्या व्हर्ब सोबत जर आपण योग्य preposition वापरलेलं असेल तर तिथे या व्हर्ब आणि प्रिपोजिशनचा जो एक लिटरली अर्थ आहे, जो एक ठराविक अर्थ असतो, तसा शब्दशः अर्थ न घेता याच्या कॉम्बिनेशनला एक स्वतंत्रपणे वेगळा अर्थ असतो आणि त्याला आपण फ्रेझल वर्ब म्हणतो. म्हणजे आता लुक म्हणजे बघणे आणि फॉर म्हणजे च्यासाठी. मग कशासाठी बघत आहेस याचा अर्थ प्रॉपरली शोधणे हा असा आपण या ठिकाणी घेत आहे आणि म्हणून स्वतंत्र नवीन अर्थ असणारा जो शब्द तयार होतो त्याला आपण फ्रेझल वर्ब म्हणतो. ओके, आता आपण नेक्स्ट कंडिशन बघूयात की जिथे आपण preposition हे ऑब्जेक्टच्या नंतर सुद्धा वापरू शकतो. तर ती केस आहे ती म्हणजे रिलेटिव्ह प्रोनाऊन जे आहे that, that हे जर आपण एक रिलेटिव्ह प्रोनाऊन सारखं वापरत असेल तर तिथे आपण ऑब्जेक्ट दाखवण्यासाठी आपण जो काही शब्द वापरत आहे तो वाक्याच्या शेवटी वापरला तरी चालत असतो. एक्झाम्पल बघा, this is the picture of that she always talks. वाक्याचा अर्थ काय आहे की ते हेच चित्र आहे की ती ज्याच्याबद्दल बोलत असते, म्हणजे ती त्याच चित्राबद्दल बोलत असते हे आपण सांगतोय. मग इथे आपण रिलेशन एस्टॅब्लिश केलेलं आहे आणि या रिलेटिव्ह प्रोनाऊनच्या आधी आपण जे preposition वापरले हे या ठिकाणी न वापरता वाक्याच्या शेवटी वापरलं तर ते जास्त मिनिंगफुल असणार आहे.
आता हा जो नेक्स्ट सब पॉईंट आहे, जे आपण वाक्याच्या शेवटी प्रिपोजिशन्स वापरतो ते बघणार आहे ते, हा रूल आपण ऑलरेडी इन्फिनिटिव्हमध्ये कव्हर केलेला आहे. म्हणजे आता for example, it is not safe place to live in, या पद्धतीने हे वाक्य करेक्ट असायला पाहिजे. म्हणजे इथे राहणं योग्य नाही आहे असं सांगत असताना जिथे आपण इन्फिनिटिव्हचा वापर केलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला व्हर्ब सोबत एक पर्टिक्युलर preposition वापरावं लागतं. ओके, इथे आपण लिव्ह इन हा शब्द बघितला किंवा मग आपण ट्रॅव्हल बाय असा एक शब्द वापरू शकतो. म्हणजे जिथे गरजेचं आहे तिथे या प्रिपोजिशन्सचं ॲडिशन केलं पाहिजे जर आपण इन्फिनिटिव्ह वापरलेले असतील तर. प्रिपोजिशन्सचा हा जो सेकंड रूल आहे हा सगळ्यात इम्पॉर्टंट रूल आहे. ओके, इथे खाली जे काही Verbs दिलेले आहेत त्यांचा वापर जर आपण ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये करणार असेल, लक्षात ठेवा ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये म्हणजे सब्जेक्टकडून जे ॲक्शन परफॉर्म होत आहे हे आपल्याला ॲक्टिव्हली कृती केलेलं दिसत असेल तर तो असतो ॲक्टिव्ह व्हॉइस. आणि अशा ठिकाणी आपल्याला या आत्ता जी काही लिस्ट आपण बघणार आहे त्या व्हर्बसोबत कुठलेही preposition वापरायचं नाही. Stress, emphasize, discuss, investigate, comprise, accompany, consider, violate, demand, resemble, pervade, precede, succeed, reach, resign, attack, invade, resist, enter, eschew, befall, order, direct, join, sign, affect, ensure, board, describe, await, lack, regret, concern. हे शब्द जर आपण ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये वापरलेले असतील तर त्यानंतर आपल्याला प्रिपोजिशन्सचा वापर करायचा नाही. एक्झाम्पल बघूयात आपण. The police are investigating into the case. आता इथे इन्व्हेस्टिगेट इन टू, लक्ष देऊन काळजीपूर्वक चौकशी करणं या अर्थाने आपण इन्व्हेस्टिगेशन हा शब्द वापरलेला असतो. पण इथे सब्जेक्टकडून जी ॲक्शन परफॉर्म होत आहे ती आपल्याला ॲक्टिव्ह व्हॉइसमध्ये दिलेली दिसत आहे, म्हणून आपण इथे प्रिपोजिशनचा वापर करायचा नाही. व्हर्ब नंतर आपल्याला या ठिकाणी preposition वापरायचं नाही. आणखीन एक एक्झाम्पल बघा. I have order for his transfer. इथे कर्त्याकडून जी ॲक्शन होत आहे ही ॲक्टिव्हली होत आहे, हा ॲक्टिव्ह व्हॉइस आहे, म्हणून या ठिकाणी आपण फॉर हे preposition वापरण्याची गरज नाही. आणखीन एक एक्झाम्पल बघा. Soni resembles with her mother. Resemble to किंवा रिसेंबल विथ अशा पद्धतीने कुठलंच preposition आपल्याला वापरायचं नाही. ती तिच्या आईसारखी दिसते, सो इथे रिसेंबल हा शब्द आपल्याला सारखे दिसणे या अर्थाने वापरलेला दिसतो, म्हणून परत एकदा कुठलेही preposition वापरण्याची गरजच या वाक्यात नाहीये. ओके, आणखीन एक एक्झाम्पल बघूयात. India has never attacked on any country. आता इथे ऑन preposition वापरण्याची गरज नाहीये व्हर्ब नंतर, कारण इंडियाने आतापर्यंत असं केलेलं नाही हे सांगत असताना इथे देखील आपण ॲक्टिव्ह व्हॉइसचाच वापर केलेला आहे.
एक लास्ट एक्झाम्पल बघूयात. The committee is comprised of five members. आता या ठिकाणी समितीमध्ये पाच सदस्यांची नियुक्ती झालेली आहे. हे स्वतःहून नियुक्त झालेले आहेत का? म्हणजे मला काय सांगायचं आहे की आपण कमिटीमध्ये जे सदस्य निवडलेले आहेत त्यांची कोणाकडून तरी इतर व्यक्तींकडून निवड झालेली आहे, त्यांना तिथे अपॉइंट केलेलं आहे आणि त्या सगळ्यांची मिळून कोणीतरी एकाने ती समिती स्थापन केलेली आहे. म्हणजे हे जे काही पाच मेंबर्स असणार आहेत त्यांची मिळून ती कमिटी बनणार आहे. इथे कुठेही ॲक्टिव्ह व्हॉइस दिसत नाहीये, म्हणून कंप्राइज या शब्दानंतर आपण जे ऑफ preposition वापरतोय हे योग्य आहे. हे सेंटेन्स ॲक्टिव्ह व्हॉइसमधलं नाही. मुळात व्हॉइसचे जे सेंटेन्सेस असतात ते आपण कशा पद्धतीने लक्षात ठेवतो, तर जी ट्रान्झिटिव्ह आणि इनट्रान्झिटिव्ह ॲक्शन आहे त्यावरून आपण व्हॉइस डिसाईड केलेला असतो. ओके, सेकंड चॅप्टर जो आहे व्हॉइसचा तो तुम्ही एकदा नक्की बघा. याशिवाय आपली जी पी वाय क्यू सिरीज होती त्यामधला जो आपण व्हॉइस चॅप्टर बघितलेला तो तर एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांनी नक्की बघितला पाहिजे, कारण बरेच असे खूप महत्त्वाचे प्रश्न देखील आपण तिथे सोप्या पद्धतीने डिस्कस केलेले होते. ओके, आता आपण नेक्स्ट सब पॉईंट बघूयात. टू हे preposition जे आहे हे आपल्याला Verbs ऑफ कम्युनिकेशन नंतर वापरायचं नाही. म्हणजे जो आपण पुढे ऑब्जेक्ट मेन्शन केलेला आहे, आता मोस्टली कसं होतं आपण ऑब्जेक्टच्या आधी म्हणजे टू you, आता for example happy birthday to you, इथे आपण हा you object आहे त्याच्या आधी हे preposition वापरतो. या रूलमध्ये असं सांगितलेलं आहे की जे काही Verbs ऑफ कम्युनिकेशन आहेत, इथे लिस्ट सुद्धा दिलेली आहे, त्या Verbs नंतर आपल्याला टू हे preposition वापरायचं नाही. जरी जो पुढे ऑब्जेक्ट असेल तो आपण डायरेक्टली मेन्शन केला तरी वाक्य बरोबर असणार आहे. असे कोणकोणते Verbs आहेत? Advise, tell, ask, beg, command, encourage, request, inform, order, urge. हे जे Verbs ऑफ कम्युनिकेशन आहेत यांच्यानंतर टूचा वापर करायचा नाही असा हा रूल आहे. एक्झाम्पल बघा, I advised to him to go. आता मी त्याला जाण्याचा सल्ला दिला असं सांगत असताना या वाक्यातला ऑब्जेक्ट काय आहे? हिम, त्याला असा सल्ला देण्यात आला. मग हे जे ऑब्जेक्ट आहे याच्या आधी आपण हे preposition वापरलं नाही तर वाक्य बरोबर होईल. I advised him to go हे करेक्ट सेंटेन्स असेल. आता इथे हे जे एक्झाम्पल दिलेलं आहे I inquired of हिम, तर या ठिकाणी इन्क्वायर्ड नंतर आपण ऑफ हे preposition वापरलेलं आहे आणि या ठिकाणी ते योग्य आहे. Prepositionच्या डेफिनेशनमध्ये आपण बघितलं होतं की हे शब्द ऑब्जेक्टच्या आधी वापरायचे असतात. मात्र आजच्या लेक्चरमध्ये तुम्हाला ते क्लिअर झालं असेल की प्रिपोजिशन्स हे वाक्याच्या शेवटी सुद्धा वापरले जाऊ शकतात. त्याचे जे काही रूल्स आपण बघितले, त्याचबरोबर काही व्हर्ब्सची आपण लिस्ट बघितली, त्या सगळ्यांचा अभ्यास व्यवस्थित करा. आणखीन काही रूल्सचा आपण अभ्यास करणार आहे. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.